हा कुदळवाडी चिखली कारवाईच्या संदर्भामध्ये आज जे चेंबरच्या माध्यमातून आणि कुदळवाडी उद्योजक व्यापारी संघ यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही परिषद बोलवलेली होती. या परिषदेचं औचित्य यासाठीच आहे की जी अडीच तीन महिने झाले आता जी कार्यवाही होऊन, पण आता पुढे काय करावं या दृष्टीकोनातून लोकांच्या मध्ये एक शंका होते. त्यासाठी आम्ही चेंबरच्या माध्यमातून पुण्यामधील नामवंत वकील ॲडव्होकेट आसिम सरोदे साहेबांचं या ठिकाणी मार्गदर्शन उद्योजकांना व्हावं, व्यापाऱ्यांना व्हावं या ठिकाणी ही परिषद भरवली होती. या माध्यमातून पुढे काय करावं लागेल तर न्यायाशिवाय आता काय पर्याय राहिलेला नाही आहे. आणि जी पण कार्यवाही झालेली आहे त्या कारवाईच्या संदर्भातली कागदपत्र जी आमच्या चेंबरकडे उपलब्ध झालेली आहे त्याचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की या ठिकाणी सदर कारवाईला महानगरपालिकेच्या उच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी दाद मागावी लागेल, कारण सुमारे ह्या कारवाईमध्ये एक लाख कोटीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. शासनाचं सत्तर ते ऐंशी हजार कोटी महिन्याला उत्पन्न मिळायचं ते बंद झालेलं आहे, महानगरपालिकेचं झालेलं आहे. आणि असं दिसतं की जी विकास योजना त्यांना राबवायची होती ती दोन हजार आठ मधली होती आणि त्याला राबवण्यासाठी जो मुदतीचा कायदा असतो ते बारा वर्षामध्ये साधारण ती पूर्ण करायची असते. आणि आता दोन हजार वीसला ही कार्यवाही पूर्ण व्हायला पाहिजे होती. ज्या कारवाईचा कायदाच बंद झालेला आहे किंवा कालबाह्य कारवाई झालेली आहे त्याच्या आधारे तुम्हाला कारवाई करता येत नाही. आणि म्हणूनच तुम्हाला आता लक्षात येत असेल वर्तमानपत्रातून महानगरपालिकेची आता जी चाललेली की नवीन टीपी योजना आणणार, त्याच्यावर हरकती मागवणार, हे कशासाठी? तर जुना जो कायदा त्यांनी राबवलेला आहे, त्याच्या बुलडोजर केलेला आहे, हे बेकायदेशीरच केलेलं आहे, हे स्वतः सिद्ध केलेलं आहे त्यांनी या ठिकाणातून की नवीन टीपी योजनेची आजची काय गरज आहे. मूळ योजना तुम्ही ब-, जी वीस दोन हजार वीसला संपली ती पूर्ण न करता नवीन टीपी का आणतायत? याच्या मागं गौड बंगाल आहे. कारण आता ही जी काही जवळजवळ आठशे एकर जमीन भुईसपाट केली, ही जमीन कुणाची होती? महानगरपालिकेची होती का? नाही. ही जमीन ही उद्योजकांची स्वतःच्या घामातून त्यांनी मिळवलेली होती. त्याच्यामध्ये तीस चाळीस वर्ष या ठिकाणी उद्योग चालत होते, सरकारला रेव्हेन्यू देत होते, दोन लाख लोक कामगार करीत इथं काम करीत होते. हे असताना घाई करण्याचं काय कारण? ही शंकास्पद कार्यवाही आहे, त्याला आता न्यायालयामध्ये नेल्याशिवाय पर्यायच राहिलेला नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी उद्योजक व्यापाऱ्यांना एकत्र गोळा केलं आणि त्यांचं दुःख काय ते आम्हाला उद्योजक म्हणून आम्हाला समजतं, प्रशासनाला समजणार नाही किंवा राजकीय लोकांना सुद्धा समजणार नाही. आणि ते आम्हाला समजले आणि ती ठेच आम्हाला लागलेली आहे, ते उद्योजकांना आणि त्यांच्या पुढच्या पिढीला लागू नये म्हणून आम्ही या ठिकाणी हे आयोजन केलेलं होतं. या ठिकाणी चांगल्या संख्येने या ठिकाणी उद्योजक व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत.
आसिम सरोदे सरांनी पूर्णपणे कायद्याच्या चौकटीमध्ये काय मार्गदर्शन केलेलं आहे ते इथं सभागृहामध्ये ऐकलेलं आहे आणि पुढची कार्यवाही निश्चितपणे आता महानगरपालिका असो नाही तर महाराष्ट्र शासन असो, एक लाख कोटीचं नुकसान कोण भरपाई देणार आहे? एक लाख कोटीचं कर्ज लोकांच्या अंगावरती आहे, ते कोण भर-, भरणार आहे? तुमची महानगरपालिकेची टीपी हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून आता ज्याचे पैसे गेले, ज्याचं घरदार बुडालं, ज्याची जमीन बुडाली, ज्याचा कारखाना बुडाला, लाखो कामगारांचे घरं बुडाली तीस तीस वर्षाची, त्याला कोण जबाबदार? कोण याची जबाबदारी कुणाची आहे? संसदीय संघटना आहे, कायदा आहे, घटना आहे, घटनेचं उल्लंघन झालेलं आहे. या ठिकाणी कलम एकशे कलम एकवीस अन्वये या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने परवाही निकाल दिलेला आहे. अशा पद्धतीची घटना देशात अयोध्येच्या ठिकाणी घडलेली आहे आणि त्याच्याबद्दल निकाल पण आलेला आहे पंधरा दिवसापूर्वी. हा बेकायदेशीरपणे तुम्हाला देशामध्ये स्वातंत्र्य असल्यानंतर चालू दिला जाणार नाही अशा पद्धतीचा निकालही लागलेला आहे. त्याची भरपाई देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने मला वाटतं उत्तर प्रदेश सरकारला दिलेले आहेत. तीच परिस्थिती उद्या महाराष्ट्रामध्ये ह्या लोकांना घडवलेली आहे ना, यांना सुद्धा नुकसान भरपाई देण्याची वेळ निश्चितपणे येईल. महानगरपालिकेला सोसावे लागेल. ज्यांनी हे सहन केले त्यांचा सुद्धा अन्याय या ठिकाणी बाहेर पडेल आणि कायद्याच्या चौकटीतच जाईल. आता याला कुठे सर्वसामान्य माणूस सरकारच्या प्रशासनाच्या विरुद्ध काय करू शकतो? तर न्यायालयामध्ये दाद मागू शकतो आणि ती न्यायालयात दाद मागण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली असं समजावं. आणि उद्योजकांनी आता संघटितपणे आपल्या प्रत्येकाचं झालेलं नुकसान भरपाई करण्यासाठी या ठिकाणी न्यायालयाचा दरवाजा ठोठावा, तरच तुम्हाला तुमच्यावरचं कर्ज, तुमच्यावरचं सरकारचं कर्ज, बँकेचं कर्ज, कर हे सगळे माफ होतील. नाही तर हे तुमचे आता तुमच्याकडे काहीच राहिले नाही, राहतं घर सुद्धा हे जप्त करतील उद्या बँका. याची माफी, याची जबाबदारी महानगरपालिकेची नाही का? त्यांनी जी प्रक्रिया राबवली त्याच्यासाठी एक प्रक्रिया आहे कायद्यामध्ये, यांना आधी बोलवावं, त्यांच्याशी बोलवावं, नुसता कागदावरती नोटिसा देऊन नोटिसाला सुद्धा आव्हान देणारी प्रक्रिया या ठिकाणी झालेली आहे. म्हणून या ठिकाणी उद्योजकांना आता या ठिकाणी आम्ही सावध केलेलं आहे आणि प्रत्येक जण आता आपल्या न्यायाच्या मार्गाने जाईल.